छत्रपती शिवाजी महाराज की.
तुमच्या डिपार्टमेंटने सत्कार स्वीकारला ना? सत्कार स्वीकारला ना?
हो, छत्रपती शिवाजी महाराजांचा तुम्ही अपमान केला.
त्या पुतळ्यालाही सोडत नाही, त्याच्यातही पैसे खाता तुम्ही.
पुतळ्या टक्केवारी, पुतळ्यात पण टक्केवारी काय?
छत्रपती जिवंत असलेला शिवाजी महाराज तर तुमचं कडेलोट केला होता किल्ल्यावर. एवढ्या लायकीचे आहात तुम्ही. आज जिवंत नाही म्हणून तुम्ही वाचला.
तो किल्ला एवढे वर्ष आहे, किल्ला त्याचा साधा पुतळा राहत नाही.
आणा आणला ना, आणा ना. काय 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 निर्लज्जासारखं ऐकता?
इस्टिमेट आणा आधी त्याचा, इस्टिमेट आणा, इस्टिमेट आणा, इस्टिमेट आणा.
आणा आणा, कॉन्ट्रॅक्टरला हजर करा.
चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ.
या चमचे गुरु अभियंत्याचा करायचं काय? चमचे गुरु अभियंत्याचा करायचं काय? आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? महाराजांचा अपमान करणाऱ्या सार्वजनिक बांधकाम खात्याचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! भवानी.
गौरेडा बसवलाय 10 लाखात. तो इथे माझ्या शेतावरचा कंजातला आणला असता तर मोफत जीवन मिळालं. हो अरे, कंजातला आणलेलं तर मोफत पिको बसतो. 10 लाख रुपये.
मला बीएमसी कडे हो, बीएमसी कडे, बीएमसी कडे निदर्शनं करतो, खायला काय येतं ते
साहेब, सगळ्या कामात भ्रष्टाचार आहे. घाट कोसळतो, काय बांधलेलं सगळं कोसळतं आणि पैसे सारे चोर खातात.
बीएमसी. छत्रपतींना तरी सोडायला पाहिजे.
शिवाजी महाराजांना तरी सोडा, तिथे पण खाताय पैसे. हो, ते आमचे महापुरुष राष्ट्रपुरुष छत्रपती आहे.
पैसे खायची सवय,
फालतू साले.
पैसे खायची सवय झाली, ती जाणार नाही.
साहेबांना हा उद्रेक जनतेमध्ये ह्या नालायक लोकांमुळे झालेला आहे. काय गरज आहे? शिवाजी महाराजांचा त्यावेळी साहेब आर्किटेक्ट नव्हते, सिमेंट नव्हतं. अजूनही 350-400 वर्ष झाली किल्ले आहेत तसे आहेत, पण ह्यांचे पुतळे ज्यांनी काम केलं त्या छत्रपतीचे पुतळे पडतायत. 8 महिन्यामध्ये, 8 महिन्यामध्ये डिसेंबरला पुतळा झाला, 4 डिसेंबरला, आज ऑगस्ट आहे आणि छत्रपतीचा पुतळा चोर झाले आणि मिरवतात.
आणि आपण नाही म्हणून सांगतात जबाबदारी आता.
कॉन्ट्रॅक्टरचं नाव सांगे, हजारकर एस्टिमेट. काढून गेला चष्मा तुझो. 3 वर्ष बदली होता, 50 वर्ष काय करतो? पैसे खातो. काय काम केलं याच्यात? अवॉर्ड घ्यायला गेला होता ना, सत्कार घ्यायला. तो कशाला गेला? चाटायला गेला होता, सत्कार घ्यायचा गेला होता ना. तर तुमचं काय काम आहे?
सगळीकडे.
एमबी कोणी रेकॉर्ड केली?
हे नौदलचं घेतलं
पुतळ्याचं फाउंडेशन कोणी केलं?
कोणी? नौदलानेच केलं, सगळं नौदलाने केलं.
एक फोटो सगळे तुमच्या. थांब एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
स्ट्रक्चर सगळं सगळी सौरभ गोंडाची आहे.
नाही नाही, जर हे नसतील तर आमचं चूक आहे, पण तुम्ही जर असला तर मात्र सोडणार नाही तुम्हाला.
काय असं आहे का काय हे काय हे काय हे
तेव्हाच्या पेपरचे स्टेटमेंट सगळे.
तुम्ही जबाबदारी घेता, आम्ही केलं म्हणून. आणि इथं द्या ना ते पत्र पाहिजे मला द्या. नौदलावर जबाबदारी टाकते तुम्ही. नाही नाही, हे बघा, हे साहेब आपण जबाबदारी घेता आणि छत्रपतीचा पुतळा पडतो. कॉन्ट्रॅक्टर कोण?
जागा कोणाची?
सांगा कोणाची? कॉन्ट्रॅक्टर कोण?
जागा कोणाची? पुतळ्याची जागा कोणाची?
हा सगळा मुंबईला.
जागा तुमची आहे ना? मग
कॉन्ट्रॅक्टर कोण? हो, नाव सांगा.
तुमची एनओसी तांत्रिक तांत्रिक.
तुम्ही केलं काम, तुम्ही कॉन्ट्रॅक्टर आहे.